नमस्कार, Konkan property dealsमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्ता जे आपण प्रॉपर्टी बघत आहोत ही पाच गुंठ्याची N A property आहे आणि पाच गुंठ्याच्या N A प्रॉपर्टीमध्ये एक आर सी सी बांधकाम असलेलं स्लॅबचं घर देखील आहे. प्लॉटमध्ये येण्यासाठी लीगल असा रस्ता आहे आणि तुमची फोर व्हीलर गाडी देखील अगदी घराच्या समोर अंगणामध्ये अगदी सहजरित्या येऊ शकते. जवळजवळ आठशे square feet R C C बांधकाम असलेलं हे स्लॅबचं घर आहे. घरामध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला प्रथमतः एक हॉल मिळून जाईल. अजून थोडंसं पुढे गेल्यानंतर डाव्या हाताला, उजव्या हाताला एक बेडरूम आहे. पुढे गेल्यावरती किचन आहे आणि टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट आहेत. लाईटचं कनेक्शन म्हणजे एम एस सी बीचा मीटर ऑलरेडी आपल्या घरामध्ये आलेला आहे. पाण्याची व्यवस्था देखील घरामध्ये केलेली आहे. घराच्या बॅकसाईडला एक बोरवेलसुद्धा मारलेली आहे, त्याला चोवीस तास तुम्हाला पाणी मिळून जाईल. मार्केटपासून फक्त हाकेच्या अंतरावरती असलेली ही पाच गुंठ्याची N A property आहे. guhagarचं बीच, guhagarचं स्टँड, वेडेश्वर मंदिर, इतर काही देवस्थानं आहेत ती आपल्या प्लॉटपासून आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. जवळचं शृंगारतळीचं मार्केट आपल्या प्लॉटपासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती आहे. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे, क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे किंवा अजून काही तुम्हाला प्लॉट संदर्भात माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल. आणि नक्कीच व्हिडिओ पूर्ण व्हायच्या आधी, व्हिडिओ पूर्ण बघायच्या आधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून कोकणातल्या येणाऱ्या नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स नेहमीच आमच्या चॅनलवरती मिळवत राहा. तुर्तास तुमची रजा घेतोय, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.